महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती विनम्रपणे त्यांच्या चरणी अभिवादन करतो आपल्या सर्वांच्या वतीनं भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र विचारांना त्यांच्या विचारांशी नतमस्तक होतो तुम्ही आणि मी ज्या कार्यक्रमामध्ये आहोत तो कार्यक्रम मी ज्यांच्यामुळे साजरा करतो त्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान पत्करलेले कर्जचे सुपुत्र भाई कोतवाल भाई हिराजी पाटील त्यांचे सारे सहकारी या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे श्रद्धांजली अर्पण करतो आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा संवाद मिळावा आणि आमचे सहकारी मित्र नारायण रामशे यांच्या प्रवेशाचा सोहळा असा संयुक्त दुग्ध शर्करा असणारा युग हा योग या ठिकाणी घडत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेली ज्यांचं भाषण टीव्हीला ऐकलंय की खाली नाल येतं एन सी पी रायगड रायगड ही छत्रपतींची या राजधानी आहे आणि त्या ना नाव ज्यांच्या नावाला जोडलं जातं तो इतिहासातला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा छामा अर्थात आमचे प्रांताध्यक्ष आणि खासदार तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले अन्न प्रशासन खात्याचे सन्माननीय मंत्री आदरणीय झिरवाळ साहेब या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले नाशिकचे आमदार खोसकर साहेब आणि तुमच्या माझ्या आपल्या सर्वांचा लोकनेता तुमच्या आमच्या सर्वांच्या अडचणीच्या वेळेमध्ये धावून येणारा तुमची आमची ताण भागवणारा तुमच्या आमची भूक भागवणारा तुमच्या माझ्या आपल्या बेकारांना नोकरी देणारा असा तुमचा माझ्या सर्वांचा लोकनेता ज्यांचं नाव आहे सुधाकर घारे व्यासपीठावरून सगळे उपस्थित सहकारी मित्र खास करून नारायण रामसे रवींद्र झांजे हिंदुवताई आपलं सर्वांचं मनापासून स्वागत तर आहेच आहे भविष्य काळामध्ये आपण एकत्र ना सुधाकर भाऊंचा जो काय पराभव धुळे साहेब म्हणाले जिवारी लागलाय तो जिवारी लागलेला पराभव येणारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर काढल्याशिवाय तुम्ही आणि मी स्वस्त बसायचं नाही हे ठरवण्यासाठीचा आजचा कदाचित कार्यक्रम का असेल मी या ठिकाणी फार वेळ घेणार नाही परंतु निश्चित पद्धतीने एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे साहेब आम्ही ज्यावेळी निवडणूक लढलो तुम्हाला सोडला आम्ही तुम्हाला सोडलं नेतृत्वाला पक्षा सोडलं पक्षाला सोडलं आणि आम्ही लढण्याचा प्रयत्न केला आम्ही नुसते लढलो नाही साहेब कोण म्हणत असेल की आम्ही त्रिपळाचीच झालो नाही साहेब चुकून बेल्स पडली आणि पंचांनी आम्हाला बाद ठरवलंय आम्ही निवडणूक जिंकलेलो आहोत अपक्ष लढताना सुद्धा एकोणनव्वद हजारांची मतं सुळाकर घाऱ्यांना मिळाली आणि जो उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आला त्याला चौऱ्याण्णव हजार मतं पडली आता त्या मातब्बर माणसाने पण काही राजकीय डावपेच टाकले दोन दोन सुधाकर घाडे शोधून आणले त्यांचा पैसे घेऊन प्रचारही केला स्वतःच्या गाड्याने त्याचा प्रचार करत होता दुर्दैवाने लोकांना सुधाकर भाऊ नावावर प्रेम करणारी मंडळी माझ्या नांदगाव ग्रामपंचायतीमध्ये डुप्लिकेट सुधाकर घाडे प्रचाराला गेला आणि तिथल्या माझ्या ताईने मुलांसाठी आणलेली फळं काप काप कापली त्या दोघा तिघांना बसवले अरे बाबांनो नो सुधाभाऊचे कार्यकर्ते फळं खा आणि तिला जेव्हा कळलं की हे डुप्लिकेट सुद्धा घरेंचे आहेत तेव्हा ते, ते म्हणाले आता पळ काढा म्हणजे आधी फळ नंतर पळ आणि ते पळून आले ठिकठिकाणी थीक, त्याला पळवण्याचं काम केलं पण दुर्दैवाने लोकांच्याकडून चूक झाली आणि साडेतीन हजार मतं त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या हो त्या दोन व्यक्तींना पडली माहित आहे एकोणनव्वद आणि साडेतीन म्हणजे झाली साधारण साडे ब्याण्णव हजार मतं आणि साडेब्याण्णव हजार मतांच्या मध्ये सुधाकर घारेंच्या जवळची ग्रामपंचायत ज्याच्यामध्ये सोळा सतराशेचं मतदान झालं होतं ती मतपेटी काय त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला उघडली गेली नाही आणि मग त्या पेटीमधली हजार मतं हे जर पकडलं तर सुधा भाऊंची टोटल देखील चौऱ्याण्णव हजारच्या आसपास जाते हजार मतांचा फरक पडला कर्जत खालापूर मधला ग्रामीण भागामधल्या लोकांचा आजही सुधाकर घारे आमदार आहे उद्याही सुधाकर घारे आमदार आहे आणि भविष्यातलाही आमदार आहे या ठिकाणी माजलेल्या माणसाला त्या ठिकाणी मतदारांनी जागा दाखवली हा माणूस या ठिकाणी टीका करत असताना सांगतो मी आता तत्करी साहेबांशी चर्चा करतो नाशिकमध्ये आमच्या आमदार आहेत सर्वजनिताई त्यांच्या विरुद्ध तारे तुमचं धनुष्य बाण घेऊन तुम्ही निवडणूक लढलात तुम्ही त्या ठिकाणी राजा शिंदेगडला लढलात तुम्ही महाराष्ट्रामध्ये चार ठिकाणी लढलात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याच्या तोंडात ना आजच्या क्षणापर्यंत कधी थैताआट बघितला नाही कधी त्यांच्याकडून कुठली चर्चा बघितली नाही परंतु या माणसाने हरल्यानंतर पण विजय झाल्यामुळे त्या ठिकाणी बाहेर आल्यावर जो दंड ठोपत होता नम्रता असली पाहिजे महापुरे झाडे जाते तेथे लवाळे वाचते हे जे संतांचं जे काय आहे या माणसाला मस्ती आहे आणि ती मस्ती उद्याच्या काळामध्ये साहेब उतरवायची असेल तर उद्याच्या काळामध्ये आघाड्या युत्या काही तुम्हाला करायचं त्या करा पण कर्जत खालापूर मधला एबी फॉर्म हा सुधा घारे नाच मिळाला पाहिजे आम्हाला सुधा घराण्या आमदार म्हणून बघायचा आम्हाला सुधा घरणं उभाच आमदार करायचं नाही सुधाकर घाडेंचं काम बघत असताना वारकऱ्यांचा सन्मान करायचा सुधाकर घाडेने सुधाकर घाडेने या तालुक्यातल्या माय माऊलींचा सन्मान करायचा त्यांना सहभाग्याचं लेणं द्यायचं सुधाकर घरे या भागामधल्या होत करून विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा सुधाकर घाऱणी खेळाडूंचा सन्मान करायचा अशा विविध स्तरावर काम करणारा हा माणूस याच्या डोक्यात एक संकल्पना आली साहेब आणि त्यांनी सांगितलं की ते नवीन रेल्वे स्टेशन होतंय हिराजी पाटलांचं नाव दिलं पाहिजे साहेब मी छोटीशी छुट थोडीशी विषयांतर करतो परंतु या ठिकाणी जे दोन शहीद झालेले जे लोक आहेत मग भाई कोतवाल असतील हिराजी पाटील असतील यांचं संपूर्ण कुटुंब या पूर्ण कुटुंबाचं समर्पण साहेब झालेलं आहे बाई कोतोलांना दोन मुलं होती दोन मुलं त्यांच्या अगोदरच गेली त्यांच्या पत्नीही गेल्या बाई कोतोलांचा असं त्यांच्या वंशात त्यांचा स्वतःचा वारसदार असा कोण नाहीये हिराजी पाटलांना दोन मुली होत्या हिराजी पाटलांच्या दोन मुलींचं देखील निधन अगोदरच झालं हिराजा पाटलांच्या पत्नीचं निधन झालं आणि हिराजी पाटलांचे त्रेसष्ट वर्षांचे वडील त्यावेळी या क्रांती लढ्यामध्ये सहभागी झाला होता ज्यांचा उल्लेख माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्याने स्वातंत्र्यवीर गोमाजी पाटील म्हणून करत असतो अशा लोकांचं नाव या ठिकाणी देण्याचा प्रस्ताव साहेब हे फार पवित्र काम आहे आणि हे पवित्र काम आपल्या हातातून घडावं या रेल्वे स्टेशनला या रेल्वे स्टेशनचं नामकरण व्हावं या ठिकाणी सुधाकर घरांच्या मनामध्ये हेतू काही नाही त्या रेल्वे स्टेशनवर जी जी गाडी जाईल जो जो प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करेल तो तो त्या ठिकाणी हिराजी पाटलांचं नाव वाचेल आणि हिराजी पाटलांनी त्यांच्या साऱ्या सहकार्यांनी करून ठेवलेला जो इतिहास आहे तो इतिहास जिवंत राहील या उदात्त हेतून सुधाकर घरांच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे बसुळकर साहेब वा वाईट वाटून घेऊ नका किंवा कुठल्याही कार्यकर्त्याने वाईट वाटून घेऊ नका परंतु साहेब कर्जताने मधल्या ग्रामीण भागामध्ये सुधाकर मतं दिली कमी पडलो ते शहरामध्ये पडलो आणि शहरातल्या लोकांनी शहरामध्ये पक्षाची बांधणी पुन्हा एकदा करावी अशी शहरातल्या सर्व नेत्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे आपण या माणसाला फसवल्यासारखं मला वाटतं मी ज्यावेळी या मतदारसंघामध्ये काही खेडेगावामध्ये काही कामानिमित्त जातो साहेब निवडून आलेल्या ना माणसाचा जल्लोष असतो निवडून आलेल्या माणसाची चर्चा असते परंतु आपण तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये जर एक प्रकारे जर काही रिव्ह्यू घेतला तर तुम्हाला सत्तर तर ले ले। ते बहात्तर टक्के लोक हे दुःखी अंतकरणाने तुमच्याकडे त्यांची व्यथा मानतील इतकं अंतकरण मतदारांचं देखील दुखलेलं आहे त्याच्यावरून कार्यकर्त्यांच्या भावना काय असतील आणि मग आम्हाला काय पाहिजे आम्हाला सुधाकर घरे आमचा नेता आहे तरणा बांड आहे होतकरू आहे ठीक आहे पहिली इनिंग हरलो दुसरी इनिंग लढू दुसऱ्या इनिंगची तयारी केली कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची तयारी करतायत आता कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागलं पाहिजे आलेले सोपती मग शेतकरी कामगार पक्षाचे काही लोक येत आहेत आज शिंदे गटाचा पण एक कार्यकर्ता जयेंद्र देशमुख या ठिकाणी येतोय मला खूप आनंद वाटला की एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला सोडून त्याचा कार्यकर्ता सुधा भाऊंच्या बरोबर येतोय याच्यात चांगला योग या ठिकाणी आम्ही उठणार नाही आम्ही मागणार नाही आणि घेतला वसा आम्ही टाकणार नाही हे मला सुधा मध्ये पाहायला मिळत आहे सुधाकर घारे पडल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी एका एका माणसाचं ऑपरेशन होतं सर त्याला आर्थिक गरज होती सुधाकर घरेने हा विचार नाही मी काल निवडणूक हरलोय किती गरज आहे काय परिस्थिती आहे काय आजारपण आहे आणि सदा हाताने त्या माणसाला मदत केली आजही माणूस त्या दिवसापासून करतोय आजही ती मदत त्या ठिकाणी गोरगरीब कष्ट करण्या करतोय मग अशा पद्धतीने एक दानशू एक समाजसेवी एक वेगळ्या पिंडाचा एक वेगळ्या विचारांचा या कर्जात खालापूरला लाभलेलं हे रत्न आहे आणि त्या रत्नाचं नाव सुधाकर आहे साहेब त्याला पहिलू पाडा ही माझी विनंती आहे याला पहिलू पाडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही मागे अटणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या नेतृत्वाखाली कधी काळी हा बाले किल्ला होता हा बाले किल्ला अबाधित ठेवण्याचं काम सुधाकर घरींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी करतोय आपलं कुशल मार्गदर्शन आम्हाला लाभतंय आणि त्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतोय आम्ही गेले कित्येक दिवस आमचं तोंड बंद होतं आम्ही थोडेसे राष्ट्रवादीपासून बाजूला होतो इकडं लय वळवळ चालू झाली होती त्या वळवळीला आता सांगतो मी आता बा आता तुझं डोकं पण ठेचू आणि तुझी शक्ती पण ठेचू तुला वळवळ करायला ठेवणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो फुला एकदा साहेब माझे आग्रहपूर्वक या सर्व काय हे मी वागू ना साहेबांकडे काय मागू सुधाभाऊचं पुनर्वसन सुधाभाऊला सुधा सुधाभाऊ शासन स्थळावर कुठेतरी त्याला बसवा काय तुमचे साहेब जे असेल ते योगदान वापरा आणि निश्चित पद्धतीने आज ताई इथं आली नाही अरे तू आमदार त्या ताईच्या जीवर झाला रे ती ती लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री जरी नाव असेल ती योजना जेव्हा डिक्लेअर झाली त्या योजनेचं सगळ्या कागदपत्राची सगळी तयारी करताना आमची ताई रात्र आणि दिवस पंधरा दिवस झोपली नाही आणि सातत्याने त्याच्यावर काम करून ती योजना राबवली ज्याचा फायदा तुला झाला त्या ताईंच्या बद्दल बोलताना तू कुठेतरी थोडासा तरी काहीतरी मनामध्ये ठेव नाहीतर तुला परमेश्वर देखील माफ करणार नाही आम्ही सत्याला मानणारे लोक आहोत ज्यांच्यावर बोलायचं त्यांच्यावर जरूर बोला परंतु अशा माणसांच्यावर तुम्ही बोलताय ज्याने रायगडमध्ये गेले अनेक वर्ष मी अनेक वर्षापासून तत्कालीन साहेबांना ओळखतो मी पंचायत समिती सदस्य होतो तिथपासून तर माझा परिचय तिथपासून मी साहेबांना बघतो सातत्याने साहेब त्या भागामधून निवडून येतात ते असेच निवडून येत नाहीत त्या ठिकाणी लोकांची कामं केल्याशिवाय रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं काम आज तुमच्या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये ज्या गावांच्यात रस्ता नव्हता साहेब त्या गावांच्यामध्ये रस्ते आज मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगेन की आमच्या त्या ठिकाणी शेलूला जोडणारा निकोबकरचा रस्ता आहे पूल बांधून झाला साहेब पाच कोटी शासनाने खर्च केला रस्त्याला पैसे द्यायला बाप्या तयार नाही तुमच्या माध्यमातून त्या तुम ठिकाणी पैसे आले आणि तो रस्ता आज सुरू झाला उद्या त्या ठिकाणी लोकांना वाहतूक सुरू होईल हे काम करणारा सुधाकर घारे मग सुधाकर घारे नेमका आहे कसा याचं संशोधन पण करायची वेळ आली तर तेही सापडणार नाही अतिशय चांगला माणूस विनम्र माणूस जमिनीवर राहणारा माणूस सुधाकर शेटला न्यूट्रल शास्त्रज्ञ मला वाटतं माहीत असेल न्यूट्रन शास्त्रज्ञाने त्या गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला एखादी वजनदार वस्तू वर गेली ती जमिनीवर आपटते आता एक वजनदार वस्तू ह्या मतदारसंघामध्ये उड़ते साहेब तर ती गुरुत्वाकर्षणामुळे ती शंभर टक्के भविष्य काळामध्ये याच जमिनीवर आपटल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी रजा घेतो पुन्हा एकदा विनंती करतो की आम्हाला सुधा भाऊ कुठेतरी बघायचा आहे आणि तो तुम्ही बसवाल असा आशावाद मरामधे ठेवून आपल्या सर्वांची रजा घेतो सर्वांना नमस्कार जय हिंद जय जा महाराष्ट्र जय राष्ट्रवाद